मराठीकडे शब्दांची संपत्ती केवढी आहे बघा. दृष्टीसंवेदनेशी निगडीत इतके शब्द आहेत आपल्याकडे. बरं, प्रत्येकाच्या अर्थाची छटा वेगवेगळी, पण हे शब्द वापरले तर जिवंत राहतील, नाहीतर कोमेजून मरगळून जातील ते. दृष्टीसंवेदनेशी निगडीत आणखी कोणते शब्द येतात तुमच्या मनात? अवश्य कळवा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. पिंजरा सिनेमातल्या गाण्याचे शब्द आहेत हे. गीतकार जगदीशखेबुडकर. आधी तिला तो दिसला आणि मग त्याने तिला बघितलं. काय कमाल आहे बघा. दिसणे आणि बघणे दोन्ही डोळ्यांशी संबंधित क्रिया, पण अर्थ किती वेगळे. एखादी वस्तू आपल्याला दिसते तेव्हा आपण मुद्दामहून काही करत नसतो, ती आपल्या दृष्टोत्पत्तीस पडते एवढंच काय ते. पण बघण्याचं तसं नाही. जेव्हा एखादी गोष्ट आपण बघतो तेव्हा ती आपण जाणून बुजून केलेली कृती असते. हे बघणं जेव्हा अधिक गहिरं होतं तेव्हा त्याचं न्याहाळणं बनतं. इतका छान शब्द आहे हा. पण दुर्दैव असं आहे की फारसं कोणी वापरत नाही तो हल्ली, की न्याहाळणं विसरूनच गेलो आहोत आम्ही, कोण जाणे.